असंही कोणी खात नाही.
एवढीच म्हणता, खात तर काहीच नाही तुम्ही. प्रत्येक वेळेस असते मला बोलता एवढंच केलं एवढंच केलं, खाण्याचा विषय नाही. मी तुम्हाला बोलली नाही, मी तुम्हाला बोलली ना की तुम्ही गप्प बसा.
अगं फेकवायचं नाही आपण. मी संध्याकाळी. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काल जसं तुम्ही बघितलं, महाशिवरात्रीचा आमचा उपवास होता आणि उपवास आम्ही काल रात्री कंटिन्यू ठेवलेला. आता उपवास सोडायचा आहे, त्यासाठी प्रिया बोलली की आज आपण स्पेशल बनवूया. स्पेशल म्हणजे आपल्याकडे असते पुरणपोळी. तिने सकाळी आज लवकर 7ला उठूनच तिने आंघोळ वगैरे करून मस्त देवपूजा केली आणि आम्ही दोघं लेट उठलो है ना कोको? लेट उठलो ना आपण. त्याला माझा चष्माच पाहिजे आता. नको रे नको रे बाबा, चल मम्माकडे घेऊन जातो मी तुला. हे बघा, कोकोची मम्मा सकाळी सकाळी उठून लवकर पुरणपोळी बनवती.
पुरणपोळी
मस्त डाळ वाटली, ते शिजवली.
सकाळपासून लागली का आम्हाला पुरणाचा स्वयंपाक बोलला ना खूप वेळ लागतो, खूप टाइम लागतो. बघा खीर झाली आहे, इथं आमटी पण बनवली मी. हे बघा
आमटी एवढीच असंही कोणी खात नाही.
एवढीच म्हणता, खात तर काहीच नाही तुम्ही. प्रत्येक वेळेस असते तुमचं.
<laughs>
मला बोलता एवढंच केलं एवढंच केलं, खाण्याचा विषय नाही.
अगं मग जास्त दिसलं का असं पोट भरतं माणसाचं.
उरतान फेकलं जातं. मी तुम्हाला बोलली नाही, मी तुम्हाला बोलली ना तुम्हाला बरोबर होऊन जाईल, तुम्ही गप्प बसा.
फेकवायचं नाही आपण. मी संध्याकाळी पण खातो.
तुम्हाला अंदाज नाही कळत, मला अंदाज कळतो म्हणून मी तुम्हाला बोलले.
तर पुरणपोळी बनवते आता मस्त. आणि आज हे बघा, तुम्ही कमेंट केली म्हणून आज एकदम किचन स्वच्छ करून करून स्वयंपाक करते ते.
एवढं जेवण बनवून झाल्यानंतर भांडे पण झाले सगळे आणि किचन आवरला आणि मग आता पुरणपोळी बनवायला घेतली.
तेच ती बोलली आज पसारा नाहीच करायचा.
म्हटलं त्याशिवाय खीर वगैरे काहीच दाखवणार नाही. खीर सार बनवायला खूप पसारा होतो, परत कमेंट्स येतील की तू अस्वच्छ ठेवते किचन.
हा मग प्रियाला खूप कसतरी होतं.
आता पण पसारा आहेच नाही, पण मला स्वच्छता विषय काय आहे, मला स्वच्छता खूप जास्त आवडते.
मी नेमकं कॅमेरा तेव्हाच ऑन करतो त्याच्यामुळे.
असं नाही की मला आवडत नाही.
Alexa stop. तो फक्त माझ्या चष्म्याच्या मागे लागलेला आहे, तर ताई हसू राहिलाय. हा तो प्रिया बोलते इकडं, तर माझा चष्मा खेचतोय.
हा का?
हा
आणि लाडूला आज मी बघितलंच नाहीये, कारण की प्रीतमकडेच आहे सकाळपासून. त्याला मी खाण्यासाठी आज हे स्वीट पोटॅटो बनवलाय.
हे काय आता बघून घे माझ्याला कोकोला. ते बाय ते बाय ते बाय, परत
बनवून त्याला सगळ्यात पहिले प्रीतमकडे देऊन टाकले पटकन पटकन.
परत चष्मा घ्यायचा आहे त्याला. नाही डायरेक्ट मान फिरवली बाई.
गोड आहे का नाही माहित नाही बाबा, आता मी टेस्ट पण नाही केली.
अगं प्रिया टेस्ट करून बघ ना परत.
नाही ना, तुम्ही करा बरं एकदा टेस्ट करा.
नाही मग मला ते फिके नाही आवडत बरं का.
हा तुमच्या तोंडात उपवास सुटला ना तुमचा.
दे बरं मला, तू खाऊ घाल.
गोड आहे ना?
नाही, गोड नाही,
बिलकुल नाही, काहीच नाही.
एकदम कमी, एकदमच कमी.
मग मला गोड नाही आवडत ना म्हणून.
अगं पण मला आवडतं ना.
खीर बनवते ना गोड, मग साखर मी हे
अगं का असं करते? पुरणपोळी खायला आवडते मला तुपासोबत.
गुळ पण टाकलाय त्यात, मी गुळ टाकलाय म्हणून तसं लागत असं.
जास्ती साखर खाऊ नये माणसाने, ते चांगली नसते साखर.
गुळ टाकलाय याच्यात, त्याच्यातच साखर टाकली फक्त. माझे केस सुटले सगळे तुमच्यामुळे.
काही नाही होत, जाऊ दे. मस्त पुरणपोळी बनवते आता प्रिया.
ताईंना म्हणलं तुम्ही पण जेवण करून जा आज पुरणपोळीचा.
हा आज थांबा, तुमचा उपवास नसेल ना? तुमचा आहे का उपवास?
नाही नाही, त्यांचं नाही आहे, पण नाही मीच बोलली त्यांना आवडते, थांबणार त्या खायला.
तरी पण का? काही नाही, तरी पण का पुरणपोळी? मग लागलं बाई चष्म्याच्या मागा पोरगा.
खाली मला हे घ्यायचंच राहिलं होतं पेपर, एक पेपर दे बरं.
अरे अरे तोडाला, ए पुरी हा तोडल बघ, घे काहीतरी दोन एक मिनिट आहे फक्त.
रितू मला
काय रे
काय रे, काय मस्ती चालवली तू?
हा
फटकी रे हो तुला.
ओरडू नको का महापराला.
चालला.
अरे अरे बस, अरे चुप हो जा भाई, अरे चुप हो जा भाई.
अरे घाबरलं माझं सोनं.
बस.
रितू पेपर द्या ना एक मला, A4 size page.
थांब, देतो. बघा झालं मस्त नैवेद्य दाखवला प्रियाने बाप्पांना आणि सकाळी सकाळी पूजा केली मस्त. पुरणपोळी, खीर आणि सार. भात नाही केला?
भात नाही केलं, भात करायला टाइमच नाही म्हटलं मला. करू का?
बापरे, मग सार कशासोबत? हा तुला असंच खायला आवडतं ना? किती पसारा आहे का इकडे तिकडे, आवरला आणि इकडे ठेवून दिला.
खालचं बरं ठेवले कपडे ते धुवायचेत ना.
अच्छा म्हणून दे चल जेवायला, मला भूक लागली खूप.
हा देते.
खूप भारी झालं माझं जेवण झालंय बघ डायरेक्ट पूर्ण एकदम चाटून पुसून एकदम परफेक्ट झालं.
संपलं ना? गोड Thank you. ताई कसं झालं जेवण? बरोबर आहे, मस्त ना? मीडियम, जास्त गोड पण नाही ना? मला पण नाही आवडत गोड जास्त म्हणून. आता मीच राहिली जेवायची फक्त, पण मी बाळाला अगोदर फीड करते आणि त्यानंतरच मी जेवण करत.
सगळ्यांना जेवण खाऊ घालून दिलं आणि मग माझी बाई बसली जेवायला. आश्रम बघती आता.
लास्ट सीझन आलाय.
झालं जेवण?
सुंदरलाल को झांसा देकर।
सकाळी मस्त पुरणपोळी खाल्ली. माझा आवाज येत असेल की नाही माहित नाही.
जेवण घेतो मग उद्याला मी साड्या आले का मला
सकाळी मस्त पुरणपोळी खाल्ली आम्ही आणि आता आलोय आम्ही जेवायला. प्रिया मम्मी सोबत गेलेली थोडी शॉपिंगसाठी आणि मी बाहेर होतो. तर मी जसं आलो तसं मग प्रिया बोलली की खूप लेट झालंय, तर काहीतरी बनवायचं मला कंटाळा येतोय, म्हणजे स्वयंपाक बनवायचा मला कंटाळा येतोय, काहीतरी करूया. प्रिया मी म्हटलं चल मला पण आहे ना, बॉबी आणि कोमल फिरायला गेले, त्यांनी काल बिर्याणी खाल्ली. मी म्हटलं चल मला पण बिर्याणी खाऊशी झाली त्यांची स्टोरी बघून.
आणि तुम्हाला सांगू का, त्या लोकांनी मॅगी खाल्ली ना, मी दुपारी मॅगी खाल्ली बनवून.
हे असं होतं की ते बाहेर गेलेत ना आणि ते खूप काही काही ट्राय करतायत नवीन नवीन. म्हणजे बिर्याणी तर युज्युअल आहे, परंतु अजून काही काही नवीन करतात ते आपल्या इथं भेटत नाही. मग जे आपल्या इथं भेटतात ते ट्राय करण्यासाठी आम्ही बाहेर आलो. मम्मींना प्रियाने बोलवून घेतलं आणि मग आम्ही आलो तिघं पण मस्त.
त्याची ढुंगण दिसते ना.
नाही, मग आम्ही आलो तिघं पण मस्त डिनर करण्यासाठी बाहेर.
पप्पा नाही येते.
बघ, पप्पा नाही येते. पप्पांना प्रियाने 2-3 वेळेस फोन केला. पप्पा बोलतात की मी आता कामात आहे, मला लेट होईल, एक काम करा तुम्ही या पार्सल घेऊन या. मग आम्ही पार्सल घेऊन घरी जाऊ.
हा, पप्पा मी कधीच्या शॉपिंगला आलेलो दोघी जणी. तर शॉपिंगला आलेलो, मग उशीर झाला आम्हाला, 8:30 वाजले. मग बबली बोलली, मम्मी आपण बाहेरच जेवू. तर मी सांगितलं भाऊला आणि पप्पाला बोलव. मग बोलली हो फोन करते, अजून काय आले नाही. तर ते बोलले आम्हाला पार्सल घेऊन या. म्हटलं चालेल. आणि मग हा तोपर्यंत
मग आम्ही मजा करून घेतो तोपर्यंत.
आम्ही गरम गरम थंड घेऊन जातो, आम्ही गरम गरम खातो.
आम्ही गरम गरम खातो.
मला थम्सअप पाहिजे.
मामा
थम्सअप घेतो ना तुला मी किट्टू.
हा बघा.
को कोको बाळा
काय कोकोला इथे बसवलंय.
बाळा.
हे बघा, हा आहे ना इथं हॉटेलला आला तर त्याचे सर्कस चालू झाली त्याची.
कपडे सगळे वले केले आणि कपडे पूर्ण पॅन्ट वगैरे शर्ट पहिलं वलं केले. बरं झालं त्या गाडीमध्ये एक शर्ट आणि हाफ पॅन्ट होती, ती पण खाली खाली येते.
काय रे किट्टू दादा,
हा, पूर्ण पाणी सांडून घेतलं अंगावर, पूर्ण बॉटल.
त्याला म्हणून पाण्याची बॉटल द्यायची नाही हातात.
बस. हा नाही ना, आता द्यायचीच नाही.
त्या माणसाकडून त्यांनी
उतर खाली, नाही तर मी थम्सअप नाही देणार.
पाणी.
ऐका ना, साडीवाल्याकडून त्यांनी 2-3 बॉटल घेतल्या पाण्याचे.
थम्सअप प्यायची ना.
पाणी दो ना मुझे,
हा पाणी दो. हा
ते माझ्यासोबत आल्यावर पण तसंच होतं.
खोकला आलाय ना मला, पाणी द्या मला, खोकला लागलाय ना, समजत नाही का असं म्हणतो ना.
हा खोकला लागला कळत नाही.
हा, आता आता गाडीत पण आहे ना, मम्मी माझ्यासोबत बोलत होत्या, तर मम्मीला म्हणतोय आई थांब ना ग, मला बोलू दे ना.
हा
हा तूच बोलते.
बोलू दे ना, तू थांब ना थोडीशी, तू थांब ना थोडीशी, मला काय बोलू दे.
काय रे किट्टू,
हे बघ चड्डीचं पाक कसे नाटक. हा
त्याचं म्हणणं होतं बाबांना फोन करा.
हा बाबाला कॉल करा असं चालू.
इकडे बघा काय चाललंय.
ए कागद कागद खातो का रे कोको?
ए ओली.
कागद नाही, टिश्यू पेपर आहे.
काय करू जाऊ दे.
टिश्यू काय आहे?
Tissue paper.
Tissue paper आहे. तो म्हणतो कागद नाही, टिश्यू पेपर आहे.
बघा किती हुशार टिश्यू पेपर आहे, बघितला ना?
किट्टू दादा लय हुशार झाला रे तू. मी तर म्हणतो शाळेतच नको जाऊ, तू असं हुशार होऊन राहिलाय.
फुलेले फुलेले Superman, Superman.
हा बस.
<laughs> Superman चड्डी धरून ठेवतोय, चड्डी खाली येऊ राहिली
सुपरमॅनची चड्डी खाली येते. हा
नाही, कॅप्टन आहे माझं नाव, कॅप्टन.
सारखी. कॅप्टन येतो ना
कॅप्टन आहे. कॅप्टन चड्डी खाली येते हो कॅप्टन.
आमच्या कॅप्टन पहा कागदासोबत बिझी झाला, टिश्यू पेपर सोबत.
कागद नाहीये तो, टिश्यू पेपर आहे. किट्टू दादाने सांगितलेलं तुम्हाला माहित नाही का?
हो समजलं ना आता.
कुठे जाऊन बसला?
चमचा चमचा हिसकला ना,
हे घेऊ बसलाय ना त्याच्यामुळं.
अच्छा हा बसला म्हणून.
हा चमचा हिसकला ना तर रडतोय तो. किट्टू दादाला पाहून रडतोय, मग इथं बसवलं त्याला.
स्पून बघा,
डोळ्यात डोळ्यात बरोबर आहे.
नाही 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 नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
घ्या घ्या घ्या.
किट्टू दादा थम्सअप आवडला का तुला?
अक्षय कुमार सारखा.
थम्सअप कसं आहे?
हा माझी
भारी आहे. आमच्या कोकोला नाही आवडत थम्सअप. तुला नाही आवडत ना थम्सअप?
बाबा
तंदुरी लॉलीपॉप.
हे देऊ तुला, हे देऊ, हे देऊ.
जेवण झालं मस्त, आता आम्ही घरी पोहोचलोय, पोहोचल्यासारखंच आहे.
8 रस्त्यात.
आणि पार्किंग लावतोय.
पार्किंग लावतोय गाडी.
हे बघा, हा काय घेऊन आला हातामध्ये, हे बघा.
नाही, जस्ट पाहिलं आम्ही त्याच्या हातात काय आहे ते.
आणि आता कळालं की याच्या हातामध्ये हे म्हटलं काय हे ठोकतोय, बघतो तर हे बडशोप
तो आहे ना कधीच ठोकठोक करतोय.
हा अय्या, काय
घेऊन आला हॉटेलमध्ये उघडून.
मला अगोदर वाटलं माझा मोबाईल आहे त्याच्या हातात.
कोको घेऊन आला रे? पाय कोकोन काय चोरी केली? पाय
प्रीतू, त्या उद्या
आणि
पाय कोकोन.
नेऊन दे त्या हॉटेलवाल्याला परत, है ना?
हा हा, पाय कोकोन काय चोरी?
हो हो, सकाळी नेऊन देतो ना. हे बघ काय ते, बघ ते, बघ ते, बघ, दाखव.
कोको काय घेऊन आला पाय त्यांचं हॉटेलचं?
बडशोपचा डबा.
बघ त्याला बोल तू असं काय करायचं नाही, मी काय घेऊन येतो का?
बडीशोप घेऊन आला तो डायरेक्ट हातात, त्याला खेळायला दिली तर.
बोल, काय बोल त्याला कोकोला, असं काय घेऊन कोको फ्लावर. किटू दादा काय बोलतो बघ, किटू दादा काय बोलतोय बघ त्याला.
कोको इकडे बघ, तू काय घेऊन आला. किट्टू दादा बघ तुला काय बोलतोय आता, ओरडतोय तुला तो.
हा ओरडतोय किटू दादा, बोल त्याला. बोलते बडशेपचा डबा दाखव ना कोको किटू दादाला.
कोको दाखवला.
हा दाखव बडीशेपचा.
दाखवलं त्याला, दाखवलं बघ आता, बोल त्याला.
हा हे बघते
अच्छा उचलून नाही आणायचे काही पण, बोल.
काय उचलून नाही हॉटेलचा.
हॉटेल.
हॉटेलचं
वा, आपल्या हातालचा आहे का ताई?
अंकल मला तुला.
अंकल मारेल तुला.
हा, अंकल मारल तुला कोको, तुला कळतच नाही कोको काहीच.
हा आता कोकोला मारेल अंकल तेव्हा कळेल त्याला.
आणि कोको बघा इथे,
हा बघते बडीशेप घेऊन आला हॉटेलची रे.
आणि कोको, अय कोको, अंकल मारल तुला आता.
कोको बघा. हे बघ, अजून पण सोडत नाही आणि हातात नाही घेतलं ना रडायला लागतो लगेच.
तू बडीशोप उचलून आणली ना,
बघते बडीशेप
घे बरं, लगेच रडल पाय.
दे रे इकडे, चल सोड.
उचलून घेऊन आला डायरेक्ट हॉटेल. आई असं
त्या बाय, अय आता रडत नाही, पाहतो हातात काय आहे.
नाही नाही प्रीतू पण सांडलं नाही,
सांडत
सांडलं.
हे याला होले नाही ते.
हा
झोपाली.
अगं ते उद्या सकाळी नेऊन द्यावं लागेल बाई, ते परत म्हणतील डॉक्टर साहेब काय होऊन गेले म्हणून.
हमारा लेकर गए.
नाही आपण थोडं आमचं बाळ.
आपण थोडे मुद्दा म्हणून.
हा ना, आता ते माहिती बाळाने आणलं, पण देऊन टाकू ना,
हा मग आमचं बाळ
प्रीतू मला आईस्क्रीम खाऊ
सकाळी घेऊन जातो. आईस्क्रीम आता मागे जावं लागेल प्रिया परत.
घे ना प्लीज.
वेलनेसला.
मामाला
ठीक, कुठं कुठं?
वेलनेस नाही इथे चार भुजा, तर मग चार भुजाला भेटली तर बघा.
झोपाते मला उठायला पाहिजे.
बरं बरं थांब थांब, आईस्क्रीम
ठीक आहे, चल बाई वळवतो.
पप्पा दिसले तर बघा रस्त्याने.
पार्सल लगेच घे हा, नाही तर तू खायचं म्हणशील तर पप्पा तिकडे वाट
नाही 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 खायचे ना.
नाही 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 लगेच पप्पा वरती जाऊन उभे राहतील पण ना.
पाहतील घरी.
आणि तुला ॲक्शन खायचे.
तेच बोलतो मी तुला.
हो खायचे.
प्रिया चालली आता आईस्क्रीम आणायला.
सगळे बडशेप सांड.
फॅमिली पॅक घेऊन ये प्रिया.
हा चालेल.
मामा मला नाही.
कौन सा है ये फैमिली पैक में?
फैमिली पैक में सब अलग अलग है।
चॉकलेट, राजभोग, ये कौन सा है? रोस्टेड आलमंड, ये पैकेट में नीचे राजभोग, शाही अंजीर, ती नको, केसर, ग्रीन पिस्ता, काजू, हे कोणतं?
किट्टूकडे चावी आहे ना.
आता चावी नाही, आता काय करायचं? किट्टू चावी कुठे?
ओय गोगांगा हाता.
ही गाडीची चावी आहे ना बाबड्या.
ती गाडीची चावी मम्मा. खोल लवकर, तुझ्याकडे चावी दिली होती.
घरात चावी तुझ्याकडेच आहे. तुझ्याकडे दिली चावी, बघ खिशात बघ.
नाही.
मग आता चला, मग चला तिकडे जाऊ.
चला जाऊ दे आता, चला परत घरी तुमच्या.
चल मग कलर शीट जाऊ आपण.
चला तिकडे जाऊ मग.
कलर सिटीत जाऊ चल.
आता चाबीच नाही, आता चाबी नाही आहे, काय करायचं?
चल. तू कोकणला घेऊन आला इकडं.
बेल जायचं बेल.
तुझ्या
दाब बेल दाब.
मग बेल वाजवायला कोणीच नाही घरात, बेल वाजवायला. हा?
दर ये उघड दर.
ही गाडीची पण पिल्ल्या.
हंडल नाहीये.
नाही ना, हँडल नाही ना आपल्या घराला.
हंडल नाहीये.
चड्डी.
चड्डी, अरे दुकान निघालं तर.